जय जवान जय किसान. सर्व शेतकऱ्यांना आता पेरणी आली, विनंती लवकरात लवकर कामं करून घ्या. आपलं पण काम करून घेतलं मी. हे बघू शकताय, घर बांधकामासाठी सगळं मटेरियल इथं जमा करायला चालू केले आपण पण. तर चला, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ आपले रोजचे रोज बघायला मिळतील. चला, काय काय मटेरियल आणले तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, हे जी तुम्हाला दिसतंय पाठीमागं डस आणि तिकडं खडी मोठी. तर ही डस आहे बघा जवळजवळ किती, 4 आणि 4 8 बारास, 8 बारास डस आणि 8 बारास आपली मोठी खडी असं आपण इथे स्टॉक केलं. त्याला तुम्हाला दाखवतो किती किती आलंय. तर हे बघू शकताय, ही जी तुम्हाला दिसते का इथून ही असं, तर इथून पार इकडं हे 4 ब्रास आहे. तर तुम्हाला इकडून पण दाखवतो किती येतं किती नाही, तुम्ही अंदाज लावू शकताय. तुम्हाला जर कोणाला आणायचं असेल तर हे बघू शकताय, हे 4 ब्रासचं इथपर्यंत येतं आहे. का इकडं इथपर्यंत, इकडून पण तुम्हाला दाखवतो कुठपर्यंत आलं आहे. हे बघू शकता, इकडं जी तुम्हाला अर्ध दिसतंय का इथून, तर इथून हे असं इथून इकडं 4 ब्रास, इथून इकडं 4 ब्रास असे. आणि ही खडीचं सुद्धा तसंच आहे, बघू शकताय. इथून इकडं 4 ब्रास आहे आणि इथून इकडं ही 4 ब्रास, असं 8 ब्रास खडी, 8 ब्रास आपला इको असं आपण स्टॉक केलेले. आणि विटा पण तुम्हाला दाखवतो आता, बघू शकता इकडं आता तुम्हाला मी दाखवणार आहे इको पण, आपल्या इटा पण, इको आणि खडी तर तुम्ही बघितली आहेच. तर चला तुम्हाला तिकडे विटाकडं जाऊन दाखवतो. तर ह्या विटाची एक खासियत आहे मित्रांनो. तर ह्या विटामध्ये जी आपण असली खडी असती का, तर ह्याच्यातलं असं बारकं बारकं निघालेलं ह्याच्यात वापरलं जातं आहे, तर त्याच्यामुळं ही ईट फुटत नाही. तर जवळजवळ 8 रुपयाला वीट पडलेली. तर बघू शकताय ह्या पद्धतीनं अशी वीट आहे. तर ही विटाची लांबी बघू शकताय, हे 4 बोटं, 8 बोटं, 12 बोटं आणि असं 4 इंच असं आहे. तर बघू शकता ही वीट 10,000 स्टॉक केलेलं आपण. जागा दिसती रिकामी इथं बघू शकताय. तर ह्या जागेमध्ये आपलं बांधकाम होणार आहे आणि सगळं मटेरियल आपलं टाकून ठेवण्याचं कारण म्हणजे बघू शकताय वरती इकडं आभाळ आलेले आहे, थेंब पण यायला लागलेत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला नंतर मार्कआउट टाकणे आणि खड्डे खांदून पिल्लर घेणे, नंतर व्हिडिओ येईलच तुम्हाला. तर मित्रांनो बघा, सांगायचं झालं तर ही जागा तुम्हाला जरा थोडीशी जवळून दाखवतो. तर हे आपला कोटा जी दिसतोय का, तर ह्याच पद्धतीनं असंच आपल्याला हे घर जे आहे का, तर हे पण असं बांधायचे. तर असं कोटा आहे का, तर असंच आपल्याला पण इथं घर ह्या पद्धतीनं इकडून जी चालू करायचं इकडल्या साईडला, ती इकडं असंच आपल्या ह्या रस्त्याकडं तोंड करून बांधायचं आहे मित्रांनो. तर ती जी विटा दिसते तुम्हाला, तर तिथून इकडं समोर आपलं घर होणार आहे. तर 2 रूमचं बांधकाम होणार आहे आपलं मित्रांनो. तर बघू शकताय ह्या पद्धतीनं आपल्या ह्या विटा आहेत. तर ह्या विटाची खासियत तुम्हाला तर सांगितलंच आहे, ह्या विटामध्ये खडी वापरली जाते आणि ह्या विटाचं हे जे हे का तर नक्षी, तर ह्याच्यामध्ये फक्त माशाचं चिन्ह आहे बघू शकता, असं माशाचं आकाराचं म्हणजे मासाचं म्हणायचं थोडक्यात हे. आणि अशी रुंदीला जर बघितली तर 6 इंच इथे बघू शकता, हे 4 बोटं आपली दिसते तुम्हाला आणि अजून इथं 2 बोटं बसतात. तर अशा पद्धतीनं ही विटाचं म्हणजे खाली जी रुंदी आहे तर ती आहे. तर जाडी तर तुम्हाला सांगितलीच, जाडी 4 इंच आहे अशी, हे बघू शकताय. आणि अशी ही रुंदी म्हणायचं 6 इंच आणि लांबी तर 12 इंच अशी इतकी आहे. तर जवळजवळ एक 10,000 विटाचा स्टॉक केलेला आहे, हे बघू शकताय. अशा पद्धतीनं रचून घेतलेले सगळ्या विटा. तर इकडून पण दाखवतो तुम्हाला बघा, हे आपली जागा आणि हे सगळं तुम्हाला इथं दिसतंय. ह्या जागेमध्ये समोरच्या होणार आहे, बघू शकता. हे पोरं लागलेत नाचायला तिकडं. तर इकडं पण थोडेसे रचल्यात, कारण समोर आपल्याला जागा कमी पडणार होती त्याच्यामुळं. तर बघू शकता ह्या इटा. तर मित्रांनो आपलं लोकेशन इथलं घराचं एकदम असं व्यवस्थित होणार आहे बघा. आता नंतर घर झाल्यानंतर तुम्हाला अजून आपले घराची तर सारखे सारखे व्हिडिओ येणारच आहेत, तर तुम्ही ते आपले पण व्हिडिओ बघत राहा. आणि कसं मार्कआउट टाकतात घराचं पण दाखविणार आहे मी. आणि समोरच आपला ह्या काही रस्ता आहे, हे सगळं आपलं सगळी वाहतूक शेतामधली इकडली इथूनच होती आणि रस्त्याकडेच आपलं घराचं तोंड होणार आहे मित्रांनो. आणि हे जी तुम्हाला ही केस दिसतो का, तर एवढ्यामध्ये आपल्या 2 रूम होणार आहेत आणि स्लॅबचं बांधकाम होणार आहे, प्लास्टर टोप ही सगळं पायऱ्या आतमधून गेट वगैरे सगळं प्लास्टर फरशी सगळं व्यवस्थित होणार आहे. तर सगळं व्हिडिओ तुम्हाला रोजची रोज रोजची रोज मी टाकीत राहील. तर मित्रांनो बघू शकता ही जागा आता ह्याच्यामध्ये मार्कआउट टाकल्यानंतर तुम्हाला तर व्हिडिओ येईनच आपला. आणि सांगायचा मुद्दा म्हणजे काय झालं माहिती का, की पैसे आले नव्हते घरकुलाचे सगळे, तर त्याच्यामुळं हे आपलं सगळं मटेरियल आहे का, तर हे आणून टाकायचं राहिलं होतं. तर मित्रांनो आता डबल दुसरं पण आलं आहे घरकुल, ते बापूच्या नावावर म्हणजे वडिलाच्या नावावर. तर त्याचे पण पैसे एक आठवड्याभरामध्ये पडतील असं सांगितले कर्मचाऱ्यांनी. तर त्याचे जर आलं तर आपल्या ह्या 2 रूमला व्यवस्थित असं खर्च करता येईल, म्हणजेच इकडून तिकडून पैसे बघायची गरज लागणार नाही. तर तुमच्या आशीर्वादानं आपला एखादा व्हिडिओ चालला तर आपलं ते पण पैशाचं स्वप्न पूर्ण होईल. परंतु चालण्यावर आहे मित्रांनो व्हिडिओ. तर बघू शकता हे विटा किती रचून ठेवल्या तिथं पाठीमागं. त्यांना म्हणलं होतं थोडंसं खाली रचा दुसरीकडं, कारण घेता आल्या पाहिजेत, पुन्हा वरून काढता यायचे नाही त्याच्यामुळं. तर म्हणले काढता येते, त्याच्यामुळं तिकडं वरी रचून ठेवल्या. बघू शकता किती उंचची उंच. तर 2 गाड्या तिकडं, 1.5 गाडी आणि इकडं अर्धी गाडी असं रचलं आहे. तर म्हणजेच इकडं 7000 वीट असेल बघा ही एक अंदाजे माझ्या, आणि इकडली ही 3000 वीट. तर असं सगळं 10,000 विटाचं हे आता बांधकाम होणार आहे. तर दोन रूमला पुरतेल का नाही हे तुम्हाला जर माहीत असेल कोणाला किती विटा लागतात एका रूमला, म्हणजे 12 बाय 14ची, आणि मध्ये स्पेस म्हणजे अंतर गेटचा आणि बाथरूम एक आणि स्लॅब कटाडा, हे सगळ्याला पुरतेल का? जर कोणाला जर अनुभव असला तर सांगा, म्हणजेच आपल्याला नंतर अजून विटा आणायची जर गरज पडली तर आणावंच लागणार आहे. शेवटीच आणायचे आता स्लॅब पडल्याच्या नंतर. तर ट्रॅक्टर आलं आपलं मोगडायचं तिकडं थोडंसं राहिलं आहे. आणि पावसाची मिठी बघू शकता, ही वरी किती आबाळ आलं आहे, हे भरपूर आबाळ येऊन बसले सगळं. आणि मटेरियलची घाई त्याच्यामुळंच केली आपण सगळी. तर आता काय टेन्शन नाही, फक्त आता खड्डे खांदायची आणि JCB तर काय कधी पण येऊ शकते आता. आणि ही लोकेशन एकदम व्यवस्थित होणार आहे मित्रांनो, हे बघू शकता. इथपर्यंतच आपलं घर येणार आहे, इथून मोरी रस्त्यापर्यंत जागा राहणार आहे. इकडून एक आपल्याला झाड लावायचं अजून आंब्याचं, इकडून तर आहेतच आंब्याची झाडं. तर पुन्हा समोरून आपल्याला ते शोचे पण झाडं लावायची, जेणेकरून आपल्याला हे होईल. आणि आतमधून रस्ता करून त्याला विटा इकडून इकडून लावून कचखडी टाकायची वरी, म्हणजेच व्यवस्थित असं दिसेल. तर मित्रांनो हीच आमची बेजारी बघा, सगळी शेतामध्ये मटेरियल आणून टाकण्याची घाई गडबड सगळी. आणि ही सगळी घरकुलं एकदाच आली आणि विहिरी पण एकदाच भेटले, त्याच्यामुळं सगळंच हे झालं, म्हणजे मटेरियल भेटायला झालं, तर त्याच्यासाठी बेजारी सगळी चालू आहे. तर असू द्या. तर व्हिडिओ कसा वाटला आपला ती कमेंट करून सांगा. आपले व्हिडिओ तर आता घराची सारखी सारखी येतीलच, त्याला पण सपोर्ट करा चांगला आणि सविस्तर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी पण करीन. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.